नाही या ज्या सगळ्या आहेत या अफवा पसरवल्या जात आहेत शेवटी कुठले निकष कशा पद्धतीनं लावले जातील कशा पद्धतीनं बदलले जातील कशा पद्धतीनं कुठली जर एखादी तक्रार आली तर त्या संदर्भातली कशी स्क्रुटनी केली जाईल हा निर्णय शासनाचा आणि विभागाचा राहतो त्याच्यामुळे अद्याप तरी त्या संदर्भामध्ये कुठेही चर्चा नाही अद्याप त्या संदर्भामध्ये कुठेही चौकशी किंवा कुठेही त्या संदर्भातली कारवाईचा विषय झालेला आहे एका घराच्या दोन बायकांना फक्त लाभ मिळू शकतो अशा नियम अशा संदर्भातला नियम ही नाहीये आपण जर जी आर मध्ये बघितलं तर अडीच लाखापेक्षा कमी उत्पन्न असणारे रेशन कार्ड त्यांचं पिवळं किंवा केशरी किंवा उत्पन्नाचा दाखला असणारे अशी सगळी स्क्रुटिनी होऊन आम्ही सुरुवातीपासून एक गोष्ट म्हणत आलो की अडीच कोटी पर्यंत लाभार्थी हे मॅक्सिमम असू शकतात आणि त्या पद्धतीनं जर आपण बघितलं तर रजिस्ट्रेशन मध्ये सुद्धा आम्ही शेवटचं डीबीटी नऊ ऑक्टोबरला ज्यावेळेला केलं त्यावेळेला दोन कोटी चौतीस लाख महिलांना आम्ही डी बी टी केलेलं होतं म्हणजे साधारणपणे त्या आकड्याच्या आपण जवळपास आहोत त्यामुळे त्या, त्या पद्धतीनं आपण हे केलेलं आहे मला वाटतं मुख्यमंत्री मोदयांनी ज्यावेळेला शपथ घेतली त्या दिवशीसुद्धा पत्रकारांसोबत संवाद साधताना काही वर्तमानपत्र आणि पत्रकारांनी त्या संदर्भातली त्यांना विचारणा करण्यात आली त्यावेळेला त्यांनी हेच सांगितलं की जे बजेट सेशन होईल पुढचं बजेट सेशन होईल त्यामध्ये जे एकवीसशेचा लाभ हा महिलांना आम्ही आमच्या मध्ये कबूल केलेला के आहे त्या संदर्भातली जी काही योग्य ती घोषणा आहे ती केली जाईल आत्ता पंधराशेचा लाभ आहे आणि जे लाभार्थी आहेत जे व्हेरीफाईड झालेले आहेत ज्यांना गेल्या महिन्यांपासून लाभ मिळत आहे त्या पद्धतीने त्यांना मिळत एकूणच या योजनेसंदर्भात विरोधक आता पुन्हा एकदा आक्रमक होताना बघायला मिळतात टीका टिप्पणी करताना बघतात की आता निवडणुका झाल्यात आता या संदर्भात अनेक खर्च नियम जे आहेत ते लागू करण्यात येतील अशा संदर्भातले आरोपही होतात नाही एक तर विरोधकांनी सुरुवातीपासूनच या योजनेवर टीका केली ज्या वेळेला अठ्ठावीस जून रोजी ही योजना जाहीर झाली त्या जा वेळेला सुद्धा त्याच्यावर टीका करण्यात आली स्वतः त्या योजनेवर टीका केली की पंधराशे दिल्यावर मग राज्याचं काय होणार राज्य कपा